मराठीमध्ये खूप दर्जेदार अशा कविता आलेल्या आहेत. श्रावण माशी हर्ष मानसी किंवा श्रावणात घननिळा. मी ज्या खेड्यात जन्मलो, वाढलो, माझ्या घरची परिस्थिती आणि श्रावण महिन्यामध्ये माझ्या वाट्या आलेलं दुःख मराठी साहित्य कसं नाही याचा मी वेगळा विचार केला आणि मला आलेलं श्रावण महिन्यातलं दुःख मी माझ्या एका छोट्याशा कवितेमध्ये मांडलेलं आहे. आपल्या पुढे ठेवतो ही कविता. श्रावण महिना आला की असा जीव भंडावून जाते. श्रावण महिना आला की असा जीव भंडावून जाते. आभाळ फाटल्यावानी सांडू लागलं की आपली झोपडी पुळू पुळू लढू लागते. श्रावण महिना आला की असा जीव भंडावून जाते. आपली माय म्हणजे केळीचा गाभा. गोरीपान होती माझी माय. आपली माय म्हणजे केळीचा गाभा, पर घरात डझनभर केळाची फणी गोदडीवर आडवी तिडवी घोरत पडते. मी बारावा. बघा आमच्या मायबापाची प्रोडक्शन क्षमता त्या काळातली. त्यातच माय बोंबलते, त्यातच माय बोंबलते, बाब्या झोपू नको, तिकडं चुलीकड भगोन ठेव, तरी झोपडी झोपडी लढूच लागते, टप टप टप. मग मायच्या मय मा मग माय एकदम आडरच सोडते. जात्याजवळ थाळ्या ठेव, भानुसाजवळ डेचकी ठेव, उकळाजवळ तांब्या ठेव, आड्याखाली बट्टू ठेव, धारणाच्या कोणट्यात पोहऱ्या ठेव, दिव्याच्या देवळीकड काथोट ठेव. इकडं तिकडं समदे बासनं सरतात, तरी झोपडी लढूच लागते, टप टप टप. मग मायच्या तोंडून इस्तो पडते, मग मायच्या तोंडून इस्तो पडते. सागाच्या पानाचा मुडा, पाचट, पलाट्या, होरका कहानं इकत घ्यावा गरीबाईनं, इथं पोटाचीच राख होईना, त्यात घराकड कसं बघाव. मायचा राग जरा सेंदळ होते, तोरुक मला एक जोरदार डुलकी जाते लागते आणि मायेच्या गोदडीत मला पोटभर जेवल्याचं सपन पडते. मायेच्या गोदडीत मला पोटभर जेवल्याचं सपन पडते. एक ठोक जोरात येते, झोपडी मया अंगावरच लढू लागते अन म्या पोटभर जेवल्याचं सपन मात्र गाभडून जाते. म्या पोटभर जेवल्याचं सपन मात्र गाभडून जाते. मित्र हो.